श्री स्वामी समर्थ घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची आठ लक्षणे एक घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो कोणत्याही कामात मन लागत नाही शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं गळून गेल्यासारखे वाटते दोन मनात सतत वाईट विचार येतात अनेकदा जीवन संपवावे असे वाटते तीन घरात सतत तोटे आणि नुकसान होते कोणत्याच कामात यश मिळत नाही चार घरातील साहित्य सतत तुटफूट टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन मिक्सरची इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात पाच घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाहीत सहा विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते सात काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरीत्या हातातून जाते सतत वाईट स्वप्ने पडणे आठ घरात कुणीतरी असल्याचा भास होणे घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसं ओळखावे एक काचेचा ग्लास घ्या त्यात पिण्याचे पाणी भरा थोडेसे गंगाजल मिसळा मुठभड गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्हिटी एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय एक घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा खडेठ म्हणजे मोठे मीठ गुरुवारी हा उपाय करू नये दोन निगेटिव एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा तीन किचनमधील लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा ही मिठाची फुडसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा जुने मीठ वाहत्या पाण्यात तलावामध्ये टाकून द्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्याने हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे चार दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा पाच घरात हनुमान चालीसा ऐका सहा अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ भेटूया एक महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओसोबत